नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण खूप रंजक विषयावर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
हिंदू धर्मग्रंथांमध्ये लैंगिक विविधता आणि समावेशकता कशी दिसते याबद्दल आपल्याकडे काही संदर्भ आहेत, काही नोंदी आहेत.
हं.
उद्देश हा की प्राचीन ग्रंथांनी ज्या ओळखी आहेत, म्हणजे बायनरी किंवा विषमलिंगी चौकटीच्या पलीकडच्या, त्यांना कसं पाहिलं?
बरोबर. आणि हे प्राचीन ज्ञान आजच्या आपल्या समजुतीशी कसं जोडता येईल हे बघणं महत्वाचं आहे.
हो, चला तर मग एकत्र याचा शोध घेऊया.
नक्कीच. पण एक गोष्ट सुरुवातीला स्पष्ट करते. हिंदू परंपरेत ना यावर खूप वेगवेगळी मतं आहेत, विविधता आहे.
अच्छा, म्हणजे एकच एक भूमिका नाहीये?
अजिबात नाही. त्यामुळे आपण जे काही बोलू ते त्या विविधतेचा एक भाग असेल.
सुरुवात कुठून करायची म्हणता?
तृतीय प्रकृती.
किंवा कदाचित आपण अर्धनारीश्वरापासून सुरुवात करू शकतो. ते दैवी पातळीवरचं उदाहरण आहे ना?
हो, ते उत्तम राहील. अर्धनारीश्वर म्हणजे शिव आणि पार्वतीचं एकत्रित रूप, अर्धे पुरुष अर्धी स्त्री.
याचा उल्लेख कुठे आहे? शिवपुराणात?
हो, शिवपुराण, स्कंदपुराण यांसारख्या ग्रंथांमध्ये उल्लेख येतो.
हं. हे काय दर्शवतं असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की हे अम, म्हणजे देवत्वातच स्त्री आणि पुरुष तत्व एकत्र आहेत असं काहीतरी.
अगदी बरोबर. हे फक्त प्रतीक नाहीये. हे दाखवतं की देवत्व हे आपल्या साध्या स्त्री पुरुष विभागणीच्या पलीकडे आहे.
म्हणजे दोन्ही तत्व एकाच अस्तित्वात वेगळी नाहीत.
हो, ती एकमेकांना पूरक आहेत. हे दाखवतं की म्हणजे प्राचीन विचार किती सूक्ष्म होता. त्यांनी देवत्वाला बायनरीमध्ये अडकवलं नाही.
हम्म.
खरंच रंजक आहे. देवत्व जर असं द्वैतातीत असेल तर मग मानवी जगात कसं बघितलं जायचं याकडे? कथांमध्ये काय मिळतं?
कथांमध्ये भरपूर उदाहरणं आहेत. आपण महाभारतातल्या शिखंडीचं उदाहरण घेऊ शकतो.
हो, शिखंडी. स्त्री म्हणून जन्म झाला होता ना त्यांचा?
हो, पण नंतर ते एक आदरणीय पुरुष योद्धा म्हणून ओळखले गेले आणि समाजाने ते स्वीकारलं सुद्धा.
त्यांची भूमिका तर युद्धात खूप महत्वाची ठरली, भीष्माविरुद्ध.
अगदी. हे महत्वाचं आहे की त्यांच्या लिंगबदलाकडे किंवा ओळखीकडे निर्णायक किंवा नकारात्मक दृष्टीने पाहिलं गेलं नाही. योद्धा म्हणून त्यांची ओळख जास्त महत्वाची ठरली.
अच्छा. आणि अर्जुनाचं पण उदाहरण आहे ना, बृहन्नला म्हणून?
हो, बृहन्नला. अज्ञातवासात अर्जुनाने स्त्रीवेश धारण केला होता. नृत्यशिक्षक म्हणून काम केलं.
हे सुद्धा लिंगलवचिकतेचं उदाहरण म्हणायचं का? म्हणजे जेंडर फ्लुइडिटी?
हो, नक्कीच. गरजेपोटी का होईना, पण तो वेश आणि ती भूमिका स्वीकारली गेली. आणि अजून एक उदाहरण आहे, भगीरथाच्या जन्माचं.
भगीरथ, गंगा आणणारे. त्यांच्या जन्माबद्दल काय आहे?
काही पुराणांमध्ये, जसं स्कंद किंवा पद्मपुराणात, असं वर्णन येतं की त्यांचा जन्म दोन राण्यांपासून ऋषींच्या आशीर्वादाने झाला.
काय सांगताय?
म्हणजे दोन स्त्रिया?
हो. आता ह्या कथा काय सुचवतात की त्या काळात कुटुंब रचना किंवा पालकत्व याबद्दलच्या कल्पना आजच्यापेक्षा वेगळ्या असू शकत होत्या. विषमलिंगी नसलेल्या कुटुंबाची शक्यता दिसते.
हम्म या सगळ्या कथा लिंग भूमिका आणि कुटुंब रचनेतल्या लवचिकतेकडे लक्ष वेधतात.
बरोबर. आणि इथेच ती तृतीय प्रकृती संकल्पना पुन्हा येते, जी मी सुरुवातीला म्हणाले होते.
हो, तृतीय प्रकृती म्हणजे तिसरं लिंग किंवा तिसरा स्वभाव, याचा नेमका अर्थ काय आणि कुठे उल्लेख आहे?
हो, तृतीय म्हणजे तिसरा आणि प्रकृती म्हणजे स्वभाव किंवा नैसर्गिक घडण. वात्सायनाच्या कामसूत्रामध्ये आणि काही धर्मशास्त्रांमध्ये, जसं नारद स्मृती, या तृतीय प्रकृतीचा स्पष्ट उल्लेख आहे.
कामसूत्रामध्ये?
हो, कामसूत्रामध्ये तर तृतीय प्रकृतीच्या व्यक्ती आणि समलैंगिक संबंध ठेवणाऱ्या पुरुषांचंही वर्णन आहे. त्यांच्या काही सामाजिक भूमिका, थोडे अधिकार यांची पण नोंद आहे.
हे तर अनपेक्षित आहे. म्हणजे या ओळखी अस्तित्वात होत्या आणि त्यांची नोंद घेतली जात होती.
नक्कीच, त्यांची दखल घेतली जात होती. आता समाजात त्यांना स्थान काय होतं हा प्रश्न येतोच.
हो, बरोबर. म्हणजे त्यांना आदर होता की अवहेलना?
चित्र थोडं मिश्र दिसतं. म्हणजे बघा, शिखंडीसारख्या कथांमध्ये स्वीकृती आणि आदर दिसतो. पण काही स्मृतींमध्ये तृतीय प्रकृती किंवा समलिंगी संबंधांबद्दल थोडे कडक नियम किंवा नकारात्मक दृष्टिकोन पण दिसतो.
अच्छा, म्हणजे दोन्ही बाजू आहेत.
हो.
पण महत्वाचं काय की विविधता होती आणि तिची नोंद होती, पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं नाहीये.
तर आपण असं म्हणू शकतो की हिंदू धर्मग्रंथ लिंग आणि लैंगिकतेच्या विविध पैलूंना कुठेतरी मान्यता देतात, जरी मतभेद असले तरी.
बरोबर.
तृतीय प्रकृतीसारख्या संकल्पना आहेत, अनेक कथांमध्ये पात्रांना सन्मान दिला गेलाय. आणि तो मुद्दा की L G B T Q plus असणं हे पाप आहे, अशी थेट संकल्पना वैदिक विचारात नाही.
अगदी. उलट काम म्हणजे इच्छा, वासना हे तर पुरुषार्थांपैकी एक आहे, जीवनाच्या चार ध्येयांपैकी एक.
म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष यापैकी.
हो, कामाच्या गैरवापराबद्दल चेतावणी दिली आहे, पण इच्छा कोणाबद्दल असावी म्हणजे ओरिएंटेशन यावर थेट बंधन घातलेलं दिसत नाही.
ओके, म्हणजे आजच्या चर्चेचा सार काय म्हणता येईल? सार असा की हिंदू ग्रंथ आणि परंपरांमध्ये विविधता आहे.
हम्म.
अनेकदा समावेशक वाटणारे दृष्टिकोन आहेत.
हम्म.
हे दाखवतं की कठोर लिंग किंवा लैंगिक नियमांच्या पलीकडे विचार करण्याची एक ऐतिहासिक समज होती.
हम्म.
आणि हे जे परंपरा आपण म्हणतो ती काही एकसाची गोष्ट नाहीये, तिच्यात खूप वैविध्य आहे.
हम्म. हम्म.
ही उदाहरणं तेच दाखवतात.
खरं आहे. तर या चर्चेतून हिंदू विचारांमधले ओळखीचे विविध स्तर समोर येतात. हे प्राचीन विचार आजच्या काळातही खूप काही सांगून जातात.
हो, नक्कीच.
श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. हे जे प्राचीन, विविध आणि कधीकधी परस्पर विरोधी वाटणारे दृष्टिकोन आहेत, त्यावर मनन केल्याने आजच्या काळात जी समावेशकता आणि स्वीकृतीबद्दल चर्चा चालते, त्यावर काही सकारात्मक परिणाम होऊ शकेल का?
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
नक्की विचार करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासोबत. धन्यवाद.
धन्यवाद.